तरी युधिष्ठिराची आज्ञा मोडली नाही, त्याला म्हणतात भाऊ. असे असावे, भावाने भावावर प्रेम करावं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून मी आपल्या समोर आई मांडली, नदीचंही सांगितलं, गाईचंही सांगितलं. गाय मूळ आहे, पाण्याचं मूळ नदी आहे, जीवसृष्टीचं मूळ नारी आहे. याच्याशिवाय कुठे जन्माला येणार आहे तर? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी, एक नारी सबसे भारी स्त्री असेल. राजमाता जिजाऊ मासाहेब झाल्या म्हणून छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले, धर्म टिकला. धर्मवीर संभाजी राजे, हे महत्वाचं आहे, म्हणून यांनी धर्म टिकवलाय. तसं आई जगामध्ये श्रेष्ठ आहे, ती कोणाची असो. काहीच्या आईला प्रतिष्ठा मिळत असेल, काहीच्या आईला प्रतिष्ठा मिळत नसेल, मोठेपण काही टीव्ही समोर दिसते काही दिसत नाही, पण प्रत्येकीचं आईचं, आई फोकसला नसेल पण तिचं त्या बाळासाठी तेवढंच योगदान असतं आणि त्या परिवारासाठी. म्हणून माझे झाले गयावर्जन, फिटले पितराचे ऋण. पितराचं ऋण फेडलं पाहिजे. ऋण आहे बरं का माणसावर, देशाचं, समाजाचं, आई वडिलाचं ऋण आहे. आणि माणसाने आयुष्यात कोणाच्या ऋणात जाऊ नये बरं का. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. मातृभूमी ऋण असतं. तुम्ही पहा कोविडच्या काळामध्ये कोणाकडे पन्नास कोटीचा फ्लॅट असेल नाहीतर बंगला, पण कोरोनाच्या काळामध्ये लोक कुठं आली बोला ना? आपल्या गावालाच आली. चार पात्र्याचं घर असेल नाहीतर झोपडी असेल नाहीतर गोठा असेल. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसे. जननी म्हणजे आई आणि जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. शेवटी या मातृभूमीमध्येच यावं लागलं. आपल्या मातृभूमीमध्ये सुविधा नसतील पण आपली मातृभूमीच आपल्याला सुरक्षित आहे. म्हणून माती आणि माता याला कधीच विसरू नका. एका वेलांटीचा फरक आहे. माती आणि माता या दोन गोष्टीला विसरू नका, आयुष्यात कमी पडत नाही. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आई वडिलाच्या ऋणातून सुद्धा माणूस मुक्त होऊ शकत नाही. म्हणून माझे झाले गयावर्जन, फिटले पितराचे ऋण. आई वडिलाच्या ऋणातून. मग आणखी काय? महाराज म्हणतात आम्ही कर्मांतर केलं.
केले कर्मांतर, केले कर्मांतर,
केले कर्मांतर बोंब मारिले हरिहर, माझे झाले गयावर्जन, फिटले पितराचे ऋण. मोठ्या प्रेमाने एकदा भजन करूया.
विठोबा रखुमाई,
कुमार
विठोबा रखुमाई,
कुमार
या घरातले माणसं या.
घरातली माणसं सर्व. विठोबा रखुमाई,
कुमार. Hello hello.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
कुमार कुमार कुमार.